नमस्कार. बऱ्याच वेळ मला हा प्रश्न विचारला जातो, आम्हाला सेंद्रिय शेती करायची आहे तर आम्ही सेंद्रिय खतं कोणती वापरू आणि सेंद्रिय शेती औषधं म्हणजे कीटकनाशकं, बुरशीनाशकं कोणती वापरायची. आता मुळात सेंद्रिय शेती करायची म्हणजे नेमकं काय, म्हणजे आपल्याकडे कसं होतं की सरसकट natural farming ला सेंद्रिय शेती म्हटलं जातं किंवा सर्टिफिकेशन न घेताही सेंद्रिय शेतीला सेंद्रिय शेती म्हटलं जातं. तर मुळामध्ये इथे सेंद्रिय शेती म्हणजे जिला कायदेशीर सेंद्रिय शेतीचं प्रमाणपत्र आहे अशी सेंद्रिय शेती आपण गृहीत धरूया. आणि सेंद्रिय शेती ज्यांना करायची नाही पण सेंद्रिय शेती औषधं वापरायची त्यांच्यासाठी पण कुठले सेंद्रिय शेती औषधं आणि खतं असतात ते आपण बघूया. आता सेंद्रिय शेतीच्या मानांकनाप्रमाणे किंवा ऑर्गॅनिक स्टँडर्ड ज्याला म्हणतो त्या ऑर्गॅनिक स्टँडर्डच्या स्टँडर्डनुसार सेंद्रिय औषधं कुठली कुठली वापरायला परवानगी आहे, तर त्याच्यात त्यांनी दोन कॅटेगरी केलेलं आहे. पहिली कॅटेगरी स्वनिर्मित, म्हणजे शेतकरी स्वतःच्या शेतामध्ये काही खतं तयार करू शकतो सेंद्रिय पद्धतीने, ते कोणते? तर समजा शेतकऱ्यांनी स्वतःचं कंपोस्ट फर्टिलायझर तयार केलं, शेतकऱ्यांनी स्वतःचं गांडूळ खत तयार केलं, शेतकऱ्यांनी स्वतःच्या गायींचं शेण कुजवलं आणि ते वापरलं, किंवा पारंपरिक पद्धतीने भारतामध्ये अनेक प्रकारचे अर्क वापरले जातात, म्हणजे करंजाचा अर्क असेल, नीमचा अर्क असेल आणि वेगळ्या कडू वनस्पतींचा अर्क एकत्र वापरला जातो, त्यात काही प्रक्रिया केली जाते आणि असे अनेक पारंपरिक पद्धतीने झाडपाला आणि शेतातल्या वस्तू, गाईचं शेण, गूळ याचा एकमेकावर प्रक्रिया करून करण्याच्या काही पद्धती आपल्याकडे आहेत, ज्याला आपण स्वनिर्मित सेंद्रिय खतं किंवा शेती औषधं म्हणू शकतो, जी शेतावरच तयार होतात. तर हे वापरायला सेंद्रिय शेतीमध्ये परवानगी आहे, अलाउड आहे. आता यामध्ये फक्त एकच अट आहे की तुम्ही हे जे काय बनवणार आहात, हे जे काही स्वतः सेंद्रिय औषधं तयार करणार आहात, याची तयार करण्याची पद्धत तुम्हाला जी प्रमाणीकरण बॉडी आहे, सर्टिफिकेशन बॉडी आहे, त्यांना सांगायचं आहे की आम्ही असं असं करणार आहोत, त्यात हे घटक वापरणार आहोत. तर ते सगळे जर त्या सेंद्रिय शेतीच्या निकषांमध्ये, स्टँडर्ड्समध्ये बसत असतील तर ते तुम्हाला वापरायला परवानगी देतील. तर याला आपण स्वनिर्मित सेंद्रिय खतं, सेंद्रिय शेती औषधं म्हणू शकतो. मग आता पोल्ट्री फार्मचं वेस्ट असेल ते डायरेक्ट वापरता येतं का? तर सेंद्रिय शेतीच्या नियमानुसार काऊ डंक असेल, ज्याला आपण शेणखत म्हणतो, किंवा पोल्ट्रीचं वेस्ट असेल, हे सगळं तुम्हाला कुजवून वापरता येतं. म्हणजे तुम्ही फ्रेश वापरलं तर त्याच्यात काही रेसिड्यू येऊ शकतात, पण ते तुम्ही कुजवलं आणि ते कुठल्या सोर्समधनं आलेलं आहे, म्हणजे शेणखत जर तुमच्या शेतातल्या गाईचं असेल, गोठ्यातलं असेल तर तुम्ही वापरायला हरकत नाही. पण एखाद्या डेअरी फार्ममधनं जर तुम्ही शेणखत आणलं आणि ते शेणखत तो डेअरी फार्मचा गोठा क्लीन करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी जर काही डिटर्जंट वापरले जात असतील, काही केमिकल वापरले जात असतील, तर त्याच्यामध्ये तुमची जी सर्टिफिकेशन बॉडी आहे त्याच्या वापरावर ऑब्जेक्शन घेऊ शकते किंवा ते वापरायचं किंवा नाही हे ते सर्टिफिकेशन बॉडी ठरवून तुम्हाला सांगू शकते. त्याच प्रकारे पोल्ट्री वेस्ट, डेअरी वेस्ट आणि काही जैविक औषधं, ज्याला आपण मायक्रोबियल म्हणू, बॅक्टेरियाचा वापर तयार करून केलेली औषधं, काही समजा EM solution असेल किंवा अशा काही गोष्टी आहेत की जो शेतकरी स्वतःच्या शेतामध्येच बनवेल आणि आपल्या स्वतःच्या शेतामध्ये वापरेल, अशा गोष्टी तुम्ही काय करणार आहात, कशा तयार करणार आहात, हे फक्त तुम्ही सर्टिफिकेशनला बॉडीला सांगायचं आहे. ते लेखी स्वरूपात सांगायचं आहे किंवा ते ज्यावेळेस तुमच्याकडे इन्स्पेक्शनला येतील त्यावेळेस त्यांच्याकडनं त्याचं अप्रुव्हल घ्यायचे की जेणेकरून तुम्हाला ते वापरता येतील. म्हणजे स्वनिर्मितमध्ये तुम्ही वनस्पतींपासून बनवलेले आले, ॲनिमल डंक आलं आणि त्याचं कुजवणं आलं, सगळ्यात महत्त्वाचं हे कंपोस्ट केलेलंच पाहिजे, शेतातलं वेस्टचं कंपोस्ट केलेलं पाहिजे आणि स्वतः निर्मित केलेल्या वेगळ्या वनस्पतींचे अर्क, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकत्र करून तुमच्या पारंपरिक पद्धतीने तयार करून सर्टिफिकेशन बॉडीच्या परवानगीने वापरू शकता. मग आता अजून काय अलाउड आहे, तर बाजारामध्ये सेंद्रिय प्रमाणित शेती औषधं आहेत, म्हणजे सेंद्रिय खतं आहेत ज्यांना सेंद्रिय शेतीमध्ये वापराची परवानगी एखाद्या सेंद्रिय शेतीच्या स्टँडर्ड्सप्रमाणे, एखाद्या ऑर्गॅनिक स्टँडर्ड्सप्रमाणे वापरासाठी ते प्रमाणित केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये तसे काही सेंद्रिय खतं आहेत, ते खालून देण्याचे आहेत, फवारणीचे आहेत, सेंद्रिय कीटकनाशकं आहेत, सेंद्रिय बुरशीनाशकं आहेत. ह्या सगळे सेंद्रिय पद्धतीने तयार केलेले कंपन्यांनी आणि त्याला प्रमाणीकरण असलेले, सगळ्यात महत्त्वाचं की ते प्रमाणित पाहिजे. कोणी जर एखादं औषध आणत असेल आणि म्हणत असेल की हे ऑर्गॅनिक आहे, असं नुसतं म्हणण्याने चालणार नाही. त्याला त्याच्यासाठी त्यांच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे, ते प्रमाणपत्र व्हॅलिड पाहिजे, त्याची तारीख ही वैध पाहिजे आणि तरी ते वापरण्यापूर्वी तुम्ही तुमच्या सर्टिफिकेशन बॉडीकडनं ते दाखवून, त्याचा डेटा पाठवून आणि ते त्यांचं प्रमाणपत्र दाखवून त्यानंतरच तुम्ही ते वापरली पाहिजे. कारण काय होतं की बाजारात बरेच सेंद्रिय शेती औषधं असे आहेत की ज्याच्यावर फक्त ऑर्गॅनिक लिहिलेलं असतं, ऑर्गॅनिक लिहिलेलं असतं, 100% ऑर्गॅनिक म्हटलेलं असतं, 100% नॅचरल म्हटलेलं असतं, पण त्यांच्याकडे प्रमाणपत्र नसतं.
मग त्यांच्याकडे जर सेंद्रिय प्रमाणपत्र नाही, Organic certification नाही, तर त्यांचा जो लेबलवर केलेला दावा आहे तो खरा कसा मानायचा? म्हणून ही सेंद्रिय शेती औषधं, सेंद्रिय खतं घेताना प्रमाणपत्राची नक्की पडताळणी करा. आणि तसं न करता जर तुम्ही वापरलं तर त्याच्यामध्ये काही रासायनिक घटक असू शकतात, त्याचा रेसिड्यू नंतर तुमच्या येऊ शकतो, तुमची जमीन दूषित होऊ शकते आणि तुमचं सेंद्रिय प्रमाणपत्राची वैधता जाऊ शकते. तर म्हणून ही सेंद्रिय शेती औषधं वापरताना ती एक तर स्वनिर्मित पाहिजे, बाजारातनं घेत असाल तर ते प्रमाणित पाहिजे आणि प्रमाणित करताना त्या प्रमाणीकरणाचा लोगो, सर्टिफिकेशन नंबर, सर्टिफिकेटची कॉपी तुम्हाला उपलब्ध झाली पाहिजे आणि तरच तुम्ही ती वापरायची आहे. अशा प्रकारे तुम्ही स्वनिर्मित आणि बाजारातली प्रमाणित शेती औषधं वापरू शकतात. आणि बाजारात सगळ्या सर्टिफिकेशन स्टँडर्ड्स जे आहेत, जसं NPOP आहे, भारताचं ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहे, NOP हे अमेरिकेचं ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहे, EU हे युरोपचं ऑर्गॅनिक स्टँडर्ड आहे, गॅस हे जपानचं ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स आहे. ह्या सगळ्या स्टँडर्ड्समध्ये शेती औषधं, खतं प्रमाणीकरणाचे पद्धती आहेत, प्रमाणीकरणाच्या प्रोसेस आहेत आणि या सगळ्या स्टँडर्डप्रमाणे प्रमाणित झालेली शेती औषधं बाजारात उपलब्ध आहेत. मी स्वतः त्या व्यवसायात आहे. आम्ही स्वतः ह्या वेगळ्या स्टँडर्ड्सप्रमाणे प्रमाणित केलेली शेती औषधं उत्पादित करतो आणि 26 देशांमध्ये निर्यात करतो. तर आणि अशा बऱ्याच कंपन्या आहेत भारतात की ज्यांचे खूप सारे सुंदर सेंद्रिय शेती औषधं आहेत आणि भारताच्या बाजारपेठेमध्ये ते उपलब्ध आहेत. फक्त काळजी काय घ्यायची, त्यांचं प्रमाणपत्र आणि त्यांचा लोगो, त्यांचं प्रमाणपत्राचं नंबर हे सगळं तपासणी करून घ्यायची. त्यांचं प्रमाणपत्र वैध आहे की नाही, ते खोटं आहे का खरं आहे, ते सगळं पडताळणी करून घ्यायची आणि नंतर वापरायचं आहे. या पडताळणीसाठी तुमचं शेत ज्या सर्टिफिकेशन बॉडीकडनं तुम्ही प्रमाणित केलेलं आहे ती सर्टिफिकेशन बॉडी नक्कीच तुम्हाला यासाठी मदत करेल. तर सेंद्रिय शेतीमध्ये सेंद्रिय प्रमाणित औषधं वापरण्यासाठी, सेंद्रिय शेती करण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि याबाबत तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की संपर्क साधा. Soil2Bodyची टीम आणि मी स्वतः आमच्या ज्ञानाप्रमाणे तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. आणि खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.